नेमकं संख्याबळ नसल्यामुळे त्याच्या निर्णय अजून झालेला नाही होईल की नाही यावर गटनेता करणं हा ज्याच्या त्याच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे होईल ही काही बातमी नाही आहे अजून झालं नाही ही बातमी खऱ्या अर्थान पाहायला गेलं तर त्याच्यामुळे होईल ही काही बातमी नाही आहे ज्याच्या त्याच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असतो त्याच्या पक्षाचा गटनेता कोण असावा विधान परिषदेमध्ये नाही विधान परिषदेमध्ये दादा तुमचे आठ आमदार आहेत आणि पवार गटाचे पाच आहेत विधानसभेमध्ये तुमची वीस शरद पवारांची दहा आणि काँग्रेसचे सोळा आहे त्यामुळे हा आहे असं काय नाही शिवसेनेचे आमदारांची संख्या आठ आहे आपल्या माहितीच तो सात नाही आणि काँग्रेसच्या आमदारांची संख्या सात आहे परिषदेमध्ये काँग्रेस सात आहे आणि शिवसेना आठ आहे त्यामुळे पण पद आहे काही विषय येत नाही विधानसभेत सुद्धा विरोधी पक्षनेतेपद अजून या सगळ्या गोष्टीत मागणी केलेली आहे आता मागणी केल्यानंतर सरकार आणि विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात त्याच्यावर अवलंबून आहे चालत विरोधी पक्षनेते पदासाठी अद्याप अर्ज आलेला नाही विरोधकांकडून अर्ज आल्यानंतर विचार केला जाईल राहुल राहून नार्वेकर म्हणतो <laughs> याचा काय अर्ज थोडे असतो याचं गटनेता कोण आहे ते कळवत असतात आणि मग विरोधी पक्षनेता करा म्हणल्यावर जास्त संख्या असणाऱ्या पक्षाच्या गटनेत्याला विरोधी पक्षनेता करत असतात अशी ती पद्धत त्याला काय अर्ज विनंती थोडी करावी विधानसभा अध्यक्ष पक्षनेते पदाचा निर्णय घेतील असं देवेंद्र फडणवीस बरोबर आहे ना त्यात काय चुक विधानसभा अध्यक्ष याच्या संदर्भात निर्णय घेतील मग नागपूरच्या अधिवेशनात आम्ही पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षांना भेटू आणि सभेमध्ये विरोधी पक्षनेता असावा अशा प्रकारची भूमिका मांडू महाराष्ट्रामध्ये मा, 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 मा ऑपरेशन लोटस नवीन कल्चर रुजू पाह केली जाऊ पाहते असं चर्चा आहे आणि काँग्रेसचे जे खासदार किंवा तुमच्या महाविकास आघाडीचे जे खासदार आहेत ते रिझाईन करून पुन्हा नव्यानं भाजपकडून निवडणूक लढणार अशा पद्धतीनं ऑपरेशन लोटसची चर्चा केली चर्चेला किंवा जर काही अर्थ नसतो कोणते खासदार एवढे काही वेळही नाहीये की स्वतःचा राजीनामा द्यायचा आणि पुन्हा रिकामे धंदे करायचे मला असं वाटत नाही कोणताही खासदार अशा कोणत्याही संकल्पनेला बळी पडेल मध्ये भीषण हत्याकांड हत्या करण्यात आलेली आहे अलीकडच्या काळामध्ये मध्ये गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात वाढण्याचं समोर येते आणि गुंडाने स्टेटस देखील टेकले आहे चेकिंग जी राजकारणामुळे आताही हत्या झाल्याचं समोर आलेलं आहे कसं नाही हे तर मोठं दुर्दैवी आहे सरकार आल्यानंतर महाराष्ट्रात एक भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत चिळेकर योगेश चिळेकर यांच्या मामाचा सुद्धा असंच किडनॅप करून खून झाला यवतला जिल्हा पुणे आणि मराठवाड्यात बीडमध्ये अशा पद्धतीने एक हत्याकांड घडलेलं आहे सरकार आल्यानंतर कायद्याचा धाक बसावा किंवा बसेल असं वाटलं होतं परंतु दिवसा ढवळ्या अशा पद्धतीनं खून होत आहेत तेही असे स... नोट म्हणजे नोंद घेण्यासारख्या व्यक्तींचे की भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचे मामा एक आणि एक सरपंचाचे पती वाटतं हे महाराष्ट्र सरकार जे कायदा सुव्यवस्थेची जी, जी, जी रिमागच्या सरकारची होती तीच आता पुढे ओढ न चालू आहे अशा प्रकारचं चित्र दिसतंय योगेश जे टिळेकर तो सुद्धा अगदी करून ओढून घेऊन तसंच कुठेतरी सरकार कमी पडत गुन्हे पोलिसावर दबाव पोलिसचा दबाव खरेच काम करत या महाराष्ट्रातले पोलिसांना कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही परंतु अशा पद्धतीनं नवीन सरकार आल्यानंतर सुद्धा या गुन्हेगारांना कोणताही धाक नाही चोरून लपून नाही दिवसा ढवळ्या अशा पद्धतीने कृत्य केलं मात्र सरकार काय कारवाई करते याच्याविषयी ये निश्चित येणाऱ्या अधिवेशनात आम्ही आवाज उठवू गृहमंत्री पदासाठी रसिकेत सुरू आहे कशासाठी गृहमंत्री पदासाठी गृहमंत्री आपल्या वाटेला यावं असं नाही वाटत त्या रसिकेत मध्ये लोकांना जो दरारा आहे मुख्यमंत्री आहेत ना जे मुख्यमंत्री त्यांच्याकडच आधी गृह मंत्रालय होत नाही आणि आताही सगळे मंत्रीपद त्यांच्याकडेच आहे सगळे खाते त्याच्यामुळे दरारा एकटा गृहमंत्री नाही तर सरकारचा दरारा असला पाहिजे त्यामुळे तो, तो दरारा तर नाहीये एवढं नक्की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री विधान विधानपरिषदेच विरोधी नेते पद काँग्रेसने सांगितलेलं आहे असं हा साधा प्रश्न असा आहे की विधान परिषद ही काँग्रेसकडे आणि विधानसभा ही तुमच्याकडे विरोधी पक्षनेते असं एक सध्या अटक बांधली जाते काय मला वाटतं महाविकास आघाडीच्या पक्षस्तरावर जे निर्णय होईल ते योग्य निर्णय होतील त्याच्यामुळं जो पक्ष निर्णय घेतो तो अंतिम असतो आणि मान्य असतो तुमच्या पदावर मला असतं माझं पद महत्वाचं आहे किंवा नाही अशातला काही व्हॅल्यू नाही आहे त्याला पक्षप्रमुख जो ठरवतो तो, तो निर्णय फायनल असतो विधानसभा काँग्रेसचे नेते असं म्हणतात की काँग्रेसचा गटनेता होईल आणि विरोधी पक्षनेता पण होईल असं त्यांचा दावा आहे की पण जो काही शपथविधी आहे आणि असे बरेचसे प्रश्न आहेत ते मला वाटत नाही सरकार पूर्ण मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरात लवकर करेल आणि आताही करेल कारण ज्या पद्धतीनं खाते वाटपाची स्पर्धा आहे नंतर मंत्रिपदाची स्पर्धा आहे या सगळ्या स्पर्धेला तोंड द्यायला हे जे सरकार आहे या सरकारमधले जे पक्ष आहे ते असमर्थ आहेत आणि म्हणून असाच वेळ ते काढूपणा करतील मला वाटतं न जाणो अधिवेशन झाल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार होतो का आधी होतो आता त्यांनी अकरा बारा तारीख म्हटली होती नंतर तेरा म्हटली परंतु चित्र काही दिसत नाहीये कारण खाते वाटपाचा वाट वाट प्रश्न आणि तिढा आताच्या घडीला मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रात आहे त्यामुळे अडीच अडीच वर्ष मंत्रीपद देण्याचा याला काही अर्थ नसतो अडीच वर्ष काढा नाही तर सहा सहा महिने काढा नाही तर तीन तीन महिने काढा त्याने काही फरक पडत नसतो कारण कोणतंच सरकार किंवा कोणताच पक्ष आपल्या सगळ्या सदस्यांना समाधानी ठेवू शकत ते लाडक्या बहिणीच्या अर्जाची छाननी सुरू आहे या चा पुणे जिल्ह्यामध्ये दहा हजार महिने ठरलेली <laughs> आहे आम्ही आधीपासून सांगत आलेलो आहे की ही योजना फक्त निवडणुकीसाठीचा जुमला होता जस शेतकऱ्यांची जी योजना आहे पंतप्रधान सन्मान किसान सन्मान योजना ही सुद्धा सुरुवातीला सव्वा कोटी लोकांपर्यंत होती या महाराष्ट्रातल्या सव्वा कोटी शेतकऱ्यांपर्यंत आता ती ब्याऐंशी लाखापर्यंत आलेली आहे आणि मला वाटतं तसंच चित्र लाडकी बहीण योजनेचं होईल आता स्क्रुटनी होईल काही फॉर्म गळतील नंतर पुन्हा एकदा पाहणी सर्वेक्षण होईल त्याच्यातून काही गळतील आणि मला वाटतं अशा पद्धतीनं एक निवडणुकीसाठी एक, एक जो लालूच दाखवली होती आता निवडणूक संपलेली त्यामुळं मला असं वाटतं आता या सगळ्या गोष्टी आपआप समोर येते नितेश राणे यांनी लाडकी बहिणी योजनेवर टीका केली ते म्हणतात की या योजनेचा फायदा मुस्लिमांनी मुस्लिम महिलांनी जास्त घेतला आहे आणि दोन आपत्त्यांपेक्षा जास्त आपत्ती असणाऱ्यांना या योजनेचा फायदा देऊ नका यासाठी आपण मुख्यमंत्र्यांना विनंती करणार असल्याचं म्हणतात हे सगळं जे सरकारला करायचं ते अशा काही छोट्या मोठ्या आमदारांकडून बोलून घेणं आणि तो माइंड सेट करणं अशा पद्धतीने सरकारची कामाची पद्धती त्याच्यामुळे मला वाटतं नितेश राणे यांनी सरकारला जे करायचं आहे ते त्याच्यात तोंडून बोलून घेतलेलं दिसत स्पष्टीकरण दिलं की मतांची संख्या आणि स्लिपची संख्या यामध्ये कोणतेही तफावत नाही असं स्पष्टीकरण दिलं स्पष्टीकरण दिलं परंतु सत्यता तशी नाहीये अनेक ठिकाणी सतरा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये तफावत आहे निवडणूक आयोग सरकारच्या हातचं बावलं बनलेलं आहे त्यामुळे ते असं स्पष्टीकरण घेणार संजय राऊत यांची भाऊ आहे संदीप राऊत त्यांनी एक पोस्ट केली आहे त्यांनी असं म्हणलंय की एकनिष्ठ शिवसैनिकांवर अन्याय होत आता जोरदार असं नाही सगळीकडूनच एकनिष्ठ शिवसैनिकावर अन्याय होतो याचा अर्थ मला काही कळलेला नाहीये काही किंवा शिवसेनेत असा काही अन्यायपणावर एकविष्ठेवर होण्याचं काही कारण आहे असं मला तरी नाही म्हटलं परभणीमध्ये ते संविधान कडल्यामुळे आज परभणी बंदची हाक दिलेली आहे संविधान तर पवित्रच आहे ना आणि या संविधानाला धक्का लावण्याची हिंमत कोणी करत असेल तर मला वाटतं नॅचरली पब्लिक क्राय निर्माण होऊ शकतो जनतेमध्ये उठाव निर्माण होऊ शकतो आणि या सगळ्या स्थितीमध्ये जर परभणीत अशी स्थिती निर्माण झालेली आहे तर मला वाटतं सरकारने ताबडतोब या सगळ्या विषयावर कडक कारवाई करावी अशा पद्धतीने संविधानाचा अपमान करणाऱ्यावर कारवाई करायला सरकारने मागे पुढे पाहू नये खासदार सेनेचे संदीप राऊत यांनी ट्विट केले फेसबुकवर पोस्ट टाकलेली आहे की नेत्यांच्या पुढे पुढे करणाऱ्या शिवसेना यूबीटी मध्ये पद -पुर दिलं जात आणि <laughs> मी संदीप राऊ संजय सचिव फक्त त्याच्या आम्ही बोललेलो आहे असं काही शिवसेनेत आहे असं मला तरी नाही वाटत रुपाली घेण्याची वेळ आली तरी संयुक्त महाराष्ट्राचा लढा स्वाभिमान लागला मी काय बोलू त्याच आता कुठं संयुक्त आता खर तर फक्त कर्नाटकचे जेवढा प्रश्न आहे त्याच्याविषयी परवाच भूमिका आम्ही व्यक्त केलेली आहे मग सरकार तुमचं तर लाठ हकाड्याची गरज काय सरकारने भूमिका घ्यायला लावावी अशा उगत भूमिका व्यक्त करायला काय अर्थ आहे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा पेपर फुटल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे त्यामुळे त्या विद्यापीठाने आता ईमेलद्वारे पाठवण्याचा निर्णय घेतला मागच्या सात दिवसात चार पैकी दिवसा दोन पेपर फुटल्यामुळे हा निर्णय महाराष्ट्रात पेपर लीकचे प्रकार हे सगळ्याच परीक्षेत होतात मुलं वर्ष वर्ष दोन दोन वर्ष अभ्यास करतात आणि जे धंदे लोक आहे ज्यांना अभ्यास करायचा नाही चोवीस आधी पेपर फोडतात आणि पेपर फोडून परीक्षा देतात खऱ्या अर्थानं श्रम करणाऱ्या कष्ट करणाऱ्या अभ्यासू विद्यार्थ्यांवर आणण्या सरकार या सगळ्या व्यवस्थेला कारणीभूत आहे सरकार याच्यावर कोणत्याही प्रकारचं पाऊल उचलत नाही अशा प्रकारची स्थिती मग आता समजा हे आरोग्य विज्ञान विद्यापीठाची झाली परीक्षा मागच्या काळात पोलिसांची झाली तलाठ्यांची झाली ग्रामसेवका झाली या सगळ्या परीक्षेमध्ये अशाच पद्धतीने लिकेजचं प्रमाण आहे महाराष्ट्रातल्या कागल इथं सीमा तपासणी नाका आहे हा सीमा तपासणी नाका अदानी ग्रुपच्या माध्यमातून चालविला जाणार आहे मला तिथले शेतकरी लॉरी असोसिएशन यांनी विरोध केलेला आहे बारा डिसेंबर नंतर विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे सीमा तपासणी नाका अदानी ग्रुप चालवला अदानी काय सीमा तपासणी करणार सरकारची यंत्रणा नाही का अदानी तर इकडं पण आणि तिकडं पण स्वतः कमर्शियल व्यावसायिक पद्धतीनं वागणार मला वाटतो आधी शाळा दिल्या मुंबईच्या जमिनी दिल्या जात आहेत आता नाके दिले जात आहेत नाके तेही सीमेवरचे नाके तर मला वाटतं या सीमा सुरक्षित राहणार नाहीत नाही मी येत असते काही सुटत नाहीये त्यामुळं नेत्यांना पुन्हा दिल्लीच्या वाऱ्या कराव्या लागतात आधी सुद्धा तेच झालं ते होतं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदासाठी आता त्यानंतर मंत्री पदासाठी दिल्ली वारी वाढलेली आहे हे पण आताची स्थिती अशी आहे की त्या पक्षाच्या नेत्याला त्यांचे मंत्रीपद ठरवता येत नाही अशी स्थिती आहे खर तर ज्या पक्षाचा नेता आहे तो त्याच्या पक्षाच्या आमदारांतून मंत्री निवडत असतो परंतु आता भारतीय जनता पार्टीनं शिंदे गटाचे पण दादा गटाचे पण मंत्री स्वतःच निवडतात ते अशा प्रकारची स्थिती आहे थोडक्यात भारतीय जनता पार्टीचं बटिक या लोकांना व्हावं लागणार भारतीय जनता पार्टी बस म्हणलं तर बसावं हो लागणार भारतीय जनता पार्टी उठ म्हणलं तर उठावं हो लागणार अशी स्थिती आताच्या घडीला आहे औरंगाबाद महापालिकेच्या पदाधिकारी माहित नाही मला कोण जाणार रिफायनरी प्रकल्पाचा मुद्दा, मुद्दा जो आहे तो एकदा गाजतोय त्यांच्या बैठका सुरू होतील बिलकुल रिफायनरी इथं नकोच अशा प्रकारची भूमिका स्थानिक रहिवाशांची आहे कोकणातल्या त्याच्याविषयी मोठे आंदोलन झालेले आहेत हे ज्या रिफायनरी पर्यावरणाला घातक आहे इथल्या गावाच्या वातावरणात निसर्गाला घातक आहे त्या भागात असूच नाही अशा प्रकारची भूमिका स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेली आहे घाटीमध्ये जे झालं त्या हा प्रकार पूर्ण महाराष्ट्रात आहे औषधी म्हटला घोळ हा पूर्ण महाराष्ट्रात आहे सरकारने एक मंडळाच्यासाठी नेमलेला आहे त्याच्यातून हे औषधी येत असताना मग आरोग्य मंत्री जे होते त्यांच्यावर अनेक आरोप झालेले या संदर्भात आणि आरोप त्यावेळेस ते फेटाळत होते परंतु हे आरोप सत्य होते आता या औषधी येतात त्याच्यावर लक्षात येतात दादा या सगळ्या कंत्राट जेव्हा दिलं जातं तेव्हा एफडीआयचं सर्टिफिकेट लागतं कोणत्याही कंपनीला कंत्राट सर्टिफिकेट तर या सगळी मी बघत वाटत हे बा एफडीआय असो की आरोग्य खातं असो हे सगळे सरकारचे विभाग आहेत आणि सरकारचा विभाग काय एकमेकाला विरोध करत बसत नाही याचे परिणाम जनतेला भोगावे लागतात मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये अशा या वय उघड झालं म्हणून आपल्या समोर पण काही गोष्टी उघडी झालेल्या नसतील तर मला असं वाटतं या औषधाचे दुष्परिणाम सुद्धा जनतेच्या सर्वसामान्य माणसाच्या आरोग्यावर होणार आहे मोठ्या प्रमाणात भाजप शिंदे मोर्चे कोणा विरुद्ध काढतात ते सरकार कोणाच आहे राज्यात असो का केंद्रात असो केंद्रातलं सरकारने आता पण बांगलादेश विषय एक बरोबर काढलेला नाही शेख हसीनाला आश्रय दिलेला आहे इथे एवढं झालं जो बांगलादेश भारताने निर्माण केला त्या बांगलादेश मध्ये भारतातल्या जनतेविषयी काय एवढा रोष आहे याचा विचार कोणी करत नाही आणि हे जे आंदोलन करणारे लोक आहेत आम्ही पण आंदोलन केलं पण आम्ही विरोधी पक्षात आहे सत्ताधारी पक्षच आंदोलन करतोय तर तो कोणाविरुद्ध करतो मला असं वाटतं भारताच्या हिंदुस्तानच्या सरकारने याच्याविषयी तीव्र पावलं उचलण्याची आवश्यकता हो आहे बांगलादेशला ठणकावून सांगण्याची आवश्यकता हो आहे की बांगलादेश मधील एका हिंदूंच्या केसाला धक्का लागता कामाने मला वाटतं सरकारला या सूचना देण्यासाठी मोर्चे काढले पाहिजे परंतु हे मोर्चे हिंदू आक्रोश मोर्चे मला वाटतं राजकारण करण्यासाठी काढले जातात महापालिका असं म्हणता येणार नाही परंतु राजकीय जातात एवढं नक्की आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्री, मंत्री पदावरून जो काही वाद निर्माण झालाय अस्वस्थ असल्याचं पाहायला मिळतय दोघे हे नेते अस्वस्थ आहेत अस्वस्थ तर सगळ्यांमध्ये येत असते याच्यानंतर सरकार आल्यावर न आले म्हणजे ज्याची आली तोही अस्वस्थच असतो कारण त्याला मनासारखी खाती मिळत नाही काही जण अस्वस्थ असतात त्याला मंत्री व्हायला भेटत नाही त्यामुळे ते राजकारणातली कायम चालणारी प्रोसेस असं मला वाटतं एक नाशिक मध्ये घटना समोर आली आहे राज्यपाल पद पाच कोटी रुपयांना दिलं जाईल असं तामिळनाडूच्या शास्त्रज्ञाला फसवलेलं आहे आणि अशा प्रकारे सरस्त काही रॅकेट फिरत आहेत बघा आता एखादी नोकरी तलाठ्याच गेलं राज्यपाल पदापर्यंत राज्यपाल पदावर ते सुद्धा अशा पद्धतीनं होऊ शकत असं एकंदर चित्र दिसतं असं झालं नाही पाहिजे की असं झालंही नसेल परत हिंमत किती वाढली लोकांची बघा तुम्हीच येस या। चला थँक्यू